जळगाव शहरातील मेहरूण स्मशानभूमीतून सोन्याच्या लालसेपोटी एका वृद्ध महिलेच्या अस्थीची चोरी केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. आज दिनांक सात ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता ही घटना मेहरूण स्मशानभूमी येथे उघडकीस आली आहे. गायत्री नगर येथील छबाबाई काशीनाथ पाटील यांचे वृद्धकाळाने निधन झाल्यानंतर वृद्धापकाळाने निधन झाल्यानंतर सोमवारी त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आला होता. मयत छबाबाई पाटील यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने त्यांच्या इच्छेनुसार काढण्यात आले नव्हते. याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी स्मशानभूमीतून त्यांच्या अस्थीतील डोक्याच्या हाताचा आणि पायाचा भाग चोरून नेल्याची धक्कादायक घटना यावेळी उघडकीस आली आहे. या प्रकारामुळे जळगाव शहरात मोठी खळबळ उडाली असून पाटील कुटुंबियांतर्फे महानगरपालिकेच्या सुरक्षा व्यवस्थेवर तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. आमदार सुरेश भोळे यांनीही महानगरपालिकेवर ताशेरे ओढले असून मेलेल्या नागरिकांच्या अस्थी देखील सुरक्षित नाही ही लाजिरवाणी बाब असल्याचं मत व्यक्त केले आहे. या संदर्भात मयत महिलेचा मुलगा आर के पाटील व आमदार सुरेश भोळे यांनी आज बाबत माहिती दिली आहे.
आईचं निधन कधी झालेलं होतं? तुम्ही आज या ठिकाणी ज्यावेळेस अस्थि संकलनाला आले, तुम्हाला काय निदर्शन असेल आणि काय अपेक्षा आहे तुमची?
आमच्या आईचं संध्याकाळी सहा वाजता निधन झालं. आम्ही काल तिचा अंत्यविधी केला. आज तिच्या निधनाला तिसरा दिवस असल्यामुळे सामाजिक परंपरेनुसार तिच्या अस्थी घेण्यासाठी आणि ते विसर्जित करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. पण आल्यावर एक आश्चर्याचा धक्का बसला, कारण तिच्या अस्थी सुरक्षित नव्हत्या. अस्थी या ठिकाणी चोरीला गेलेल्या होत्या. त्यामध्ये डोक्याचा, पायाचा आणि हाताचा भाग आहे. आम्ही या बाबतीत स्थानिक आमदार असतील, स्थानिक नगरसेवक असतील, महानगरपालिका प्रशासन असेल, यांना सर्वांकडे ही तक्रार केलेली असून आम्ही रितसर आमच्या अस्थी मिळावा म्हणून संबंधित पोलीस स्टेशनला सुद्धा या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल करणार आहे. आपल्या माध्यमातून मी स्थानिक जळगाव शहर महानगरपालिकेला एकच विनंती करेल की माणसाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सर्व जबाबदाऱ्या आपल्याला पार पाडायच्या असतात, परंतु अत्यंत बेजबाबदारपणे जळगाव शहर महानगरपालिका या जळगावमधील नागरिकांसाठी वागते आणि म्हणून या निमित्ताने आता यानंतर आमच्या आईसारख्या अस्थी त्या कोणाच्या चोरी होऊ नये म्हणून या ठिकाणी एक सुरक्षा भिंत, सुरक्षा रक्षक आणि सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी सीसी कॅमेरे चोवीस तासाच्या आत लावावे, जेणेकरून अशा घटना परत घडणार नाही.
मामा, काय सांगणार, स्मशानभूमीमध्ये मेहरूणच्या या ठिकाणी धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. अस्थि विसर अस्थि विसर्जन, अस्थि गोळा करण्यासाठी परिवार आला होता, मात्र या ठिकाणी अस्थिच मिळत नसल्याने गोंधळ उडालेला आहे.
नाही, खरी काळंबी फासणारी घटना घडलेली आहे. एकीकडे पाटील कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला आणि त्याच्यामध्ये खारी सरकार आले असताना अशी घटना त्यांना डोळ्याला बघायला मिळाली. त्याच्यामुळे त्यांच्या भावना खूप तीव्र नाराजी झालेली आहे आणि सनातन धर्मानुसार आम्हाला आज ते मिळून मला वाटतं त्याचं विसर्जन करतो. आमचं एक आमच्या आत्म्यात शांती मिळते. आमच्या ज्या भावना आहेत त्या भावनांचा मला वाटतं आदर झालेला आहे. आज खरं त्यांनी जे सोनं काही थोडंफार असेल, त्यांच्या आईची जी इच्छा होती की बाबा सोनं थोडंसं अंगावरती राहावं आणि मला वाटतं मुलांनी सोन्यांनी ते तसं सोनं राहू दिलं आणि त्या ठेवत असताना अंत्यविधी होत असताना मला वाटतं कोणीतरी अं, कावळ्यांची नजर त्याच्यावरती राहिली आणि ही घटना घडलेली आहे. याच्यात महापालिका प्रशासनाने लक्ष घालणं गरजेचं आहे. इथे ज्या सुविधा आहे त्या सुविधा मला वाटतं कॅमेरे असतील, वॉचमन असेल, याची नोंद करणं खूप गरजेचं आहे आणि चोवीस तास मला वाटतं अशा घटना घडू नये. कारण महापालिकेत पाहिलं असेल तर जनतेविषयी की आम्हाला रस्त्याची जिवंतपणे सुविधा नाही, पण अंत्यविधीच्या मेल्यानंतर सुद्धा जर सुविधा मिळत नसेल तर जनतेचे आज इथे प्र-, प्रचंड रोष बघायला मिळाला आणि महापालिकेने याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहे. अशी परत घटना घडू नये ही काळजी महापालिका प्रशासनाने घेणं गरजेचं आहे.
दोषी कोण वाटतंय मामा महापालिका?
दोषी तर बघा महापालिकेची जबाबदारी, त्यांचा जो कर्तव्यातला एक पा-, सेवा म्हणून जो आहे की बुवा माणसाचा तुम्ही महापालिका स्थानिक स्वराज्य संस्था कर घेत असताना मूलभूत सुविधामधली एक स्मशानभूमीची सुविधा सुद्धा महापालिकेची जबाबदारी, अंत्यविधीसाठी जागा पुरवणं, तिथल्या पाण्याच्या व्यवस्था, तिथली सर्व सुविधा ही महापालिकेची जबाबदारी. पण बऱ्याच काही प्रायव्हेट संस्था मदत करतात, त्याच्यामुळे महापालिकेच्याकडे दुर्लक्ष करते आणि आपली जबाबदारी नाकारते. मला वाटतं ही महापालिकेला जबाबदारी नाकारून चालणार नाही, ही जबाबदारी स्वीकारावी लागेल. अशी माझी तर मागणी की याच्यात महापालिका दोषी असली पाहिजे, कारण महापालिकेची जबाबदारी याच्यामध्ये करण्यासाठी आता दुसऱ्यांना कोणी आ-, आरोप करणार त्याच्यावरती, कारण स्थानिक स्वराज्यामध्ये जितक्या महापालिकेच्या हद्दीतला भाग असेल त्या सर्व जबाबदारी.